नमस्कार बंधूंनो आणि भगिनींनो, मी डॉक्टर janhavi sapre लाडे. sapre foods च्या आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि आमची सप्रेची संपूर्ण टीम तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आमच्या या यूट्यूब चॅनलच्या या सणसणीत या सदरामध्ये आम्ही महाराष्ट्रातील विविध सणांबद्दल किंवा विशेष तिथींबद्दल तुम्हाला माहिती देत असतो. यामागे पौराणिक कथा काय आहेत, हे सण कसे साजरे करावे, या सणांना आपल्या मराठी खाद्यसंस्कृतीची तुम्हाला संपूर्ण ओळख करून इथे देत असतो. तुम्ही जर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि खाली जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन नवीन एपिसोड्स तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. मैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिना म्हणजे सणांची, व्रतवैकल्यांची रेलचेल सुरू होते. श्रावण महिन्याचा आराध्य दैवत म्हणजे भगवान भगवान शंकर आणि ह्या भगवान शंकरांच्या गळ्यातील हार जो आहे तो आहे नाग. या नागाला श्री भगवान विष्णूंच्या शय्येचं देखील स्थान दिलेलं आहे. म्हणूनच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नागाला देव मानून त्याची पूजा केली जाते. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण ज्या दिवशी वर आले तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमीचा आणि या दिवसापासून नागदेवतेची पूजा करण्याची प्रथा प्रचलित झाली. म्हणूनच श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमीचा सण साजरा केला जातो. या दिवशी नागाची प्रति प्रतिकात्मक म्हणजे मातीची किंवा धातूची मूर्ती बनवून त्याची पूजा केली जाते. तक्षक, धृतराष्ट्र, कंबल किंवा वासुकी किंवा अनंत अशा वेगवेगळ्या नागांची या दिवशी पूजा केली जाते. नागांना लाह्यांचा, दुधाचा किंवा खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. असं म्हटलं आहे की नाग किंवा सर्प हा शेतकऱ्याचा मित्र आहे, कारण शेतामध्ये जे उंदीर किंवा घुशी असतात त्यांना हे नाग खातात आणि त्यामुळे शेतकऱ्याच्या शेतातलं त्याच्या पिकाचं जे नुकसान आहे ते होत नाही. म्हणूनच शेतकरी आपल्या ह्या नागाला किंवा सापाला मित्र मानतो. एक अशी दंतकथा आहे की एकदा एक शेतकरी आपल्या शेतामध्ये नांगर फिरवत होता आणि तो नांगर फिरवत असताना त्या नांगराच्या फाळण्यामुळे नागिणीच्या तीन पिल्लांचा मृत्यू झाला. नागिणीचा कोप झाला, तिला प्रचंड राग आला आणि तिने त्या शेतकऱ्याच्या संपूर्ण कुटुंबाला दंश करून ठार मारले. त्या नागिणीला कळले की त्या शेतकऱ्याची एक मुलगी जी विवाहित आहे आणि ती दुसऱ्या गावामध्ये राहते असं कळल्यावर ती नागिण त्या गावामध्ये गेली. परंतु तिथे गेल्यानंतर तिने पाहिले की ती त्या शेतकऱ्याची ती मुलगी तिथे नागाची पूजा करत होती. तिने नागाची पूजा केली आणि नागाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवला.
हे पाहून राग आलेली नागिन शांत झाली. तिने त्या मुलीला आशीर्वाद दिले आणि शेतकऱ्याच्या संपूर्ण कुटुंबाला परत जिवंत केले. म्हणूनच कदाचित शेतकरी या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी शेतात नांगर फिरवत नाहीत. तसंच या दिवशी कापणं, चिरणं, तव्यावर काही भाजणं हे देखील वर्ज वर्ज्य आहे असं मानलं जातं. नागपंचमीचा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. स्त्रिया, मुली पारंपरिक वेशभूषा करून नागोबाची पूजा करायला जातात. या दिवशी भाऊ आपल्या विवाहित बहिणीला माहेरी घेऊन येतो. सगळ्या सख्या भेटलेल्या असतात आणि म्हणून नागपंचमीच्या सणी फेर धरू साऱ्या जणी असं म्हणत सगळ्या मैत्रिणी गोल फेरा धरून चिम्मा, फुगडी, पिंगा घालतात, गाणी म्हणतात, उखाणे म्हणतात. नागपंचमीच्या दिवशी सकाळी घर स्वच्छ केले जाते. जमीन शेणाने सारवली जाते, भिंत सारवली जाते, अंगणात रांगोळी काढली जाते, भिंतीवर नागाची चित्रे काढून त्याची पूजा केली जाते. चलग सखे वारुळाला नागोबाच्या नागोबाला पूजायाला असं म्हणत सगळ्या सख्या वारुळाला जातात आणि तेथे देखील पूजा करतात. काही जण जिवंत नागाची देखील पूजा करतात. नागाच्या प्रतिकात्मक मूर्तीची किंवा वारुळाची पूजा करताना त्याला गंध, हळद, अक्षता, फुलं वाहून त्याची यथासांग पूजा करावी. त्याला दूध लाह्यांचा किंवा खिरीचा नैवेद्य दाखवावा. काही जण पुरणपोळीचा देखील नैवेद्य दाखवतात, तर काही जण उकडलेल्या पदार्थांचा म्हणजेच उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी काही जण उपवास करतात आणि उपवासाला साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे किंवा साब उपवासाचं थालीपीठ यांचं सेवन करतात. संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी नागाच्या मूर्तीची अळूच्या रोपाखाली विसर्जन करून सांगता केली जाते. अशा पद्धतीने नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आमचे सप्रे फूडचे सर्व पदार्थ तुम्हाला आमच्या वेबसाईटवर मिळतील. तसंच ते ॲमेझॉन आणि फ्लिप फ्लिपकार्ट यावर देखील उपलब्ध आहेत. आमचे सप्रेसचे आउटलेट बोरिवली, कांदिवली, दहिसर, विलेपार्ले, शिवडी, ठाणे आणि वसई येथे आहे. तेथून देखील तुम्ही ते पदार्थ विकत घेऊ शकता किंवा स्विगी आणि झोमॅटो यावरून तुम्ही ते ऑर्डर करू शकता. अपना बाजारच्या सर्व शाखांमध्ये आमचे पदार्थ उपलब्ध आहेत, तेथून देखील तुम्ही ते खरेदी करू शकता. तर आमच्या या सप्रेच्या महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्या आणि तुमच्या सणांचा आनंद आमच्या सप्रेच्या पदार्थांबरोबर द्विगुणित करा. धन्यवाद.